सुंदर असा शिस्तबद्ध मैदानातील फायनलचा निकाल ऐका.
मोरे सरकार निकाल पुकरा.
तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी आणि तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर या दोन गाड्या या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षाच्या मानकरी ठरल्या.
सुंदराच्या गाड्या पाळा 7 नंबर तासावरती पळाले ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचा आदत किंग सरकार आणि त्यांच्या जोडीला पाहिला येडे दादा उत्तर आणि गरुड ग्रुप चिचळे यांचा शंकर. तसेच या ठिकाणी 2 नंबर तासावरती सुंदर गाडी पाहिली आई तुळजाभवानी प्रसन्न सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर या नावावरती नशिबात मावलं. डावीला पाहिला दादा दुबई शिरोळकरांचा बादल आणि उजवीला पाहिला श्रेयस रवींद्र फडके शिंदेवाडी रवी शेठ शिंदेवाडीकरांचा भवल्या. सुंदर गाडी आणली अण्णा ड्रायव्हरने आजच्या मैदानातील उत्तेजनाचे मानकरी.
कृष्णा केसरी मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. पाचव्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न महिराज महेश मुळीक शाळगाव या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली ज्योतिर्लिंग प्रसन्न महिराज महेश मुळीक शाळगाव या नावावरती सुंदर अशी गाडी पाहिली शाळगावकरांचा विराट आणि त्यांच्या जोडीला पाहिला रवी ड्रायव्हर कामतीकरांची बुलेट. सुंदर गाडी पाहिली विराट आणि बुलेटची गाडी. सुंदर गाडी आणि रवी ड्रायव्हर कामतीकरांनी त्याच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
कृष्णा केसरी भव्य आणि दिव्य कार्वेकरांचं मैदान आणि या मैदानातला 4 नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री बाळवा प्रसन्न वाघेश्वरी प्रसन्न मसूर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली डावीला पाहिला बाळूमामा प्रसन्न वाघेश्वर मसूरकरांचा आदत किंग शंभू आणि त्यांच्या जोडीला उजवीला पाहिला माऊली पैठणी कराड अमोल सेठ नाशिक केवला याचा व्हाईट गोल्ड सुंदर. सुंदर गाडी पाहिली शंभू आणि सुंदरची गाडी आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
कृष्णा केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातला तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी प्रणय पाटील चचेगाव या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली प्रणय पाटील चचेगावकरांची उजवीला पाहिला पार्थ प्रवीण मात्रे कोळगाव सागर पवार चचेगाव यांचा आदत किंग महबूब आणि त्यांच्या जोडीला पाहिला समीर भोईर मोठा गाव यांचा सरदार. सुंदर गाडी पाहिली महबूब आणि सरदारची गाडी. सुंदर गाडी आणि विकास ड्रायव्हर दुर्गावाडीकरांनी आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
कृष्णा केसरी मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारले या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला साई प्रतिष्ठान दोरली हेमरशेठ फुलोरे बंडाला वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर यांचा हरण्या आणि त्यांच्या जोडीला पाहिला सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा आदत किंग सुंदर. सुंदर गाडी आणि विठ्ठल ड्रायव्हरने आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि माननीय डॉक्टर अतुल बाबा भोसले युवा प्रतिष्ठान आयोजित मैदानातील 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पैलवान रेठरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली शंभू महादेव प्रसाद कैलासवासी मदन परिवार रेठरे बुद्रुक आनंदाप्पा रेठरेकरांचा घरचा साज पाहिला. उजवीला पाहिला आदत किंग छोटा राजा आणि डावीला पाहिला सर्जा. सुंदर गाडी पाहिली सर्जा राजाची गाडी. आज सुंदर गाडी आणि बैलगाडी क्षेत्रामधली चालू महिन्यातली मुलुक मैदान तो विशाल डावर येवलेवाडीकरांनी आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. बक्षीस वितरण सोहळा पडेल.